हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मला वाटतं 2-4 दिवस झाले ब्लॉग टाकला नाही आहे. आणि आज तर आता तर एकटाच आहे, मिसेस वगैरे सर्व गावाकडे गेलेले आहे, फ्लॅट वगैरे सर्व रिकाम आहे, फ्लॅटवर गेलेले पण नाही मी आणि हॉटेललाच आहे. आणि विशेष म्हणजे गावाकडून मित्र आले ते रमेश, दिनेश आणि श्याम म्हणून, तर ते गाडीतून उतरलेत, आता येणार आहे, त्याला घ्यायला जायचं आता, म्हणजे इथं डेक्कनलाच उतरणार आहेत हॉटेलपाशी. तर त्याला मी कॉल करतो कुठंपर्यंत आले ते. श्यामसुंदर कदम. हॅलो, कुठे कुठं डेक्कनला? बर बर आलो. तर गाईज ते आलेले आहेत, पुणे स्टेशनवरून रिक्षा करून आले, तिथं उतरले, आता त्याला घेतोय. तर भेटूया त्याला, फ्रेश वगैरे होणार. आता ते फिरायसाठी आलेत आणि फ्रेश वगैरे झाल्यानंतर मग नाश्ता करून मग बघू इथे जवळचे आज तर जवळचे जे आहे ते हिस्टॉरिकल प्लेस वगैरे तिथे भेटू, शनिवार वाडा, लाल महल, दगडूशेठ गणपती, काय जे असेल ते नंतर भेटू. आणि चला तर एन्जॉय करूया, व्लॉग कंटिन्यू ठेवा. गाय सकाळी आलेले आहेत गावाकडून. हा रमेश, गावातील राजकारणी, तत्वज्ञ
कटर बीजेपीचा कार्यकर्ता.
गटर नाही, बीजेपी समर्थक होता आता माझ्या, आता कुठला पक्ष आहे तुला? आणि हा दिनेश, गावातील बिझनेसमॅन, आणि हा श्यामसुंदर, जो की एक आदर्श शेतकरी म्हणून नावाजल्या जाण्यात येईल समोर चालून.
संभाजी ब्रिगेडचा. शेतकरी. अरे बापरे,
आता तरी एकदम मस्त शेती करतो, ऊस लागवड शेतकरी,
ऊस लागवड शेतकरी.
अरे वा, लागवड.
टरबुजाचं 4 लाख उत्पन्न काढणारा शेतकरी, टरबूज हा.
त्याला खत देते हरटी खत देते त्याच्या ऊसाला हरटी.
आणि हा मार्गदर्शन, खताविषयी मार्गदर्शन करणारा, आणि हा राजनैतिक विश्लेषक रमेश विश्लेषक.
एकच खत.
तर नाश्ता तर केलेला आहे त्यांनी, बघू आता त्याला म्हणलो तो करू दिला नव्हता नाश्ता, पण त्यांनी केला नाश्ता, ऐकले नाही. तिकडे दुसरीकडे स्वामीचे पोहे खायला जायचं होतं आम्हाला विशेष म्हणजे. हा झालं. तर काय एक्सलेटरवरती पहिल्यांदा श्याम्या श्याम्या मागं पुढे पाय टाक. गाईज हा ना बंट्याचं म्हणजे रामचंद्राचं मामाच्या मुलाचं लग्न होतं, त्याच्या आधी एका वर्षानंतर पासून येतो.
पेढे आणून बरं. त्याचे पेढे राहिले आणि मागाला एक झाले राहिलेला आहे आता दोघांची.
देव रे देव, पेढे काय खाऊ की त्याच्यात काय पार्टी
दादाला का मामा पेढा
फोन मी उचलीत नाही. मागे आलतो तो कॉल केला, फोन उचलला नाही. मग गावात नांदेडला पोहोचला आणि म्हणते अरे गावातून आला आणि मला भेटून जावं.
कधी तू
नाही नाही, उचलत नाही. आज सकाळी तर उचलला नाही, आज सकाळी पण उचलला नाही.
नाही तर नाही तसं काय बरं तुला दाखवतो.
आता पुन्हा वापस जावं लागतं.
गाईज झालं कसं माहिती आहे का, मी सकाळी झोपलो होतो आणि ड्रायव्हरमध्ये मोबाईल होता, म्हणजे त्या कॉटच्या खाली ड्रायव्हर आहे हां, तर त्या ड्रायव्हरमध्ये मोबाईल असल्यावरती बेलच ऐका आली नाही. आणि योगायोग असा झाला की दुसऱ्या मोबाईलचा अलाराम वाजला आणि तेव्हा मी तो मधला मोबाईल काढला, लगेच रमेशचा फोन आला. मग तेव्हा कळालं, तेव्हा उचलला, काय बिलकुलच आवाज आला नाही श्यामा.
मजाच्या गोष्टी आम्हाला बाहेरल्या बाहेर काढून द्यायच्या मागं.
नाही नाही तसं काही नाही, 10वीचे क्लासमेट आहे रे तुम्ही.
बाकी राहिलेली आहे गोविंदाची. फार दुष्काळ आला आपल्याला
<laughs> गाईज, 7-8 वर्षाखाली श्यामा आला होता इथे पुण्यामध्ये आणि आर्मीचं तो हे होतं का, फिजिकल होतं का, मेडिकल होतं.
मेडिकल मेडिकल.
आणि त्यावेळेस तंगी म्हणजे त्याची एवढी तंगी होती आणि माझी एवढी तंगी.
ते तंगी म्हणजे काय, जायला गावाकडे पैसे नव्हते.
आणि आता इथं खाली जटब्रिज आहे, तिथं खाली एक गोविंदा म्हणून चायनीजचं हॉटेल आहे. आम्ही तिथे ना एक चायनीज खाल्लं होतं संध्याकाळी, एवढं मस्त लागलं होतं. 8 वर्ष झाली त्याला आता. आणि आता श्यामा आला आणि तिथून आम्ही वरून
आता आपल्या कोण त्याने एकदा चारलंय, 8ला 8 दिवस खाल्लं तरी काय अडचण नाही आता.
आणि आता श्यामा आलाय तर आम्ही इथून जात होतो तर आम्हाला त्याचं लक्ष आलं की चायनीज खाल्लेलं श्यामानंच लक्ष केलं, पण मस्त होतं.
दिवस बदललेत आता.
तर चला आता आम्ही आलो मेट्रो स्टेशनला. मेट्रो स्टेशनहून जाणार मनपाला, मनपाहून उतरून जाणार याला शनिवारवाड्याला. तर मस्त शनिवारवाडा आपण बघू, मस्त मज्जा करू, कारण लई दिवसानं कोणीतरी गावाकडला आलेले आहेत मित्र, त्यामुळे जरा बरं वाटतं.
हा, याने पैसे टाकलेले आहेत ऑनलाईन.
झाले आमचे व्हॉट्सअपला आलं का बघ, हे आलं नाही. ठीक आहे, स्पेशल 4 तिकीट येतात ज्याचे त्याचे, तिथे स्कॅन करावं लागतात. हरपू देऊ नका, तिथं पण लागतं बरं का. तर क्षमा.
काय करताय तुम्ही? शूटिंग काढताय?
हां हां का हो, अलाउड नाही का?
कशाला काढताय? तसं आलं नाही ना. बघ टाकली का?
ए स्कॅन कर, बिचा बिचा बिचा, थांब थांब थांब, मांड्या फोडते ते डायरेक्ट गेलं तर. हां जाय जाय, हो हां उलट
जाऊ का आता? जाऊ का?
वाजलं काय? नाही झालं वाटत, केलं का? हां जाय, आता झालं. होय झालं ना तो. दिनेश, दिन्या, ए दिन्या, पाय जात होते ते स्कॅन झालं नाही तिथं, राईट आलं नव्हतं मग कसं काय?
याचे पाय पाय वाकडे आहेत याचे कोंबड्याने.
तर गाईस गावाकडले चेहरे बघा, कलर बघा चेहऱ्यांचा.
धरून आणल्यासारखी वाटायला काय?
आज गोरे होईल की नाही आम्ही एक दिवस राहिले?
काय एका दिवसात काय फरक नाही.
होय.
कमीत कमी तुम्ही ना गावाकडे गेलं तर 2 दिवसात काळे होता, पण तेच काळा कलर जायला तुम्हाला 8 दिवस लागतील इथे.
13 रुपये गेली तुझ्या दुकानात आम्ही सामील आहोत.
आपण नाही ते आपलं, आपण त्याला कट्टा घेऊन देऊ.
खताबद्दल माहिती सांग.
खताबद्दल पुण्याला खत
हा तर काय ज्याचं आमच्या मालेगावला खताचं दुकान आहे. काय नाव त्या दुकानचं? खताचंच, खताचं.
बळीराजा शेतकी भांडार.
तर आम्ही आता मेट्रोमध्ये बसतोय. इथे इथे इथून इथून इकडे इथे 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 इथं थांब, येते इथंच येते, समोरच येत आहे.
हां चला. तर काय आमची मेट्रो आलेली आहे, आम्ही आता चाललो आहे BMCला. मेट्रोचा प्रवास अतिउत्तम प्रवास गाईज, एकदम AC, गचके नाही, ट्रॅफिक नाही, टेन्शन नाही, मोकळं उभं टाकलं तरी चालतंय. गाईज आमचे तिकीट स्कॅन झाले एक्झिट करताना, श्यामाचं तिकीट स्कॅन होत नाही, तो म्हणत बसला आम्ही बाहेर येऊन आलो.
काय मग पोलीस वाले मधामध्ये अंदर अंदर रे.
नाही लय फाईन लागतो ते जर हरवलो ना गाईज.
नाही फाईन नाही रे बा, 2-4 दिवस जगवा होते.
त्याच्यातले फसते माणूस होय.
हा गाईज तिकीट स्कॅन होत नसल्यामुळे ते ऑफिसमध्ये दिले आम्ही, ते काहीतरी करतात माहिती नाही आता. स्कॅनरला झालं ना, कर बरं आता. हां ये ये झालं झालं,
शॉर्टकट करून दिले त्याला.
ते दुसरं काढून दिलं, ते काहीतरी प्रॉब्लेम आला असेल. तू घेऊन या पाहिजे होतं रे मस्त, नंतर कधी मग टाइम
नेक्स्ट नेक्स्ट तेच घेऊन येते 2 वर्षाला याला.
<laughs> पप्पा म्हणेल चला हो शेती सोडून द्या हिंडूया.
आता सेकंड देते, आता सेकंड.
शेताला गिरायक लागलं की आपण नंबर आहे.
<laughs> नाही रे तसं गिराय काय, प्रत्येक गोष्ट विकावंच लागते काय काही करण्यासाठी.
हा अरे नाही रे, आता मग पुण्याला तर यायचं म्हणले ना.
पुण्याला यायला काय आता काय इकूनच आलास की काय तू?
हा आता 20 गुंठ्याला सध्या बघून गेले, बयाना उचलला होता.
गाईज नाही नाही तसं नाही, याचे टरबूज 4 लाखाचे झाले त्यामुळे हे हिंडायला लागले.
हा अरे टरबूज तर बघायला भेटलं नाही, तिथले पैसे कोणीकडे गेले.
<laughs> कुठं कसे जातील रे. तर गाईज आम्ही आलेलो आहे मनपाला. तर आता इथून थोडं पाय वाक करावं लागतं, पलीकड नदीच्या पलीकडून शनिवार वाडा आहे, तर जाऊ आता शनिवार वाड्याला. गाईज एवढी किचकट पद्धत होती ना आम्हाला ऑनलाईन तिकीट करायची, बापरे एक 15 मिनटं लागले आम्हाला कमीत कमी.
4 घंटे बेजार होने के बाद में
मधलं बरं होतं रे, कॅश दिली की तिकीट भेटले की नाही टेन्शन नाही डायरेक्ट. आणि बरं इथे बी बघ की किती वेळ लागायला यायला मध्ये सोडायला, एवढी गर्दीनं काय केले काय माहिती. आणि हे नॉर्मली कळत नाही एवढं अवघड. तर होय रमेश, रमेश एकदम मोठ्या संघर्षानंतर आम्ही तिकीट काढून मध्ये आलेलो आहे.
वाडा आमच्या साम्राज्यामध्ये राहिला आणि आम्हाला तिकीट.
<laughs> तर गाईज हा शनिवार वाड्याची मेन कमान वरती, हे इकडून पूर्णपणे पाऊस पडल्यामुळं थोडं हिरवं हिरवं वाटतंय. इथे थोडे माहिती आहे ते वाचतायत. गॅलरी.
कोणती गॅलरी?
अरे 7 मजली शनिवार वाडा होता असं म्हणतात, आणि ते नंतर आगीमुळे याच्यामुळे त्याच्यामुळे पूर्ण ते पडू पडू जळू मग लाकड, आणि अरे पण लाकडं राहायचे ना जास्त त्याच्यात, पडदे बिडदे लाकडं राहायचे ना, धोंडीत राहायचे, पण त्यामुळे ते वरचं मग नष्ट असे लाकडं राहायचे, त्यामुळे ते जळून गेलं.
धोंड्याला आग कशी लागली? ते पाण्याची सोय आहे का पियाची?
कारंजी आहे, पियाचं पाणी नाही.
त्या काळामध्ये पियाचं पाणी काय?
हा कारंजा, हजारी कारंजा तिकडे आहे त्या तिथे, हा दुसरा आहे हा थिएटर.
त्या भिताडावर फोटो आपले आता बी काढले.
कुठल्या तू
डीपी आता बुवा तिथलाच आहे.
तू को आला होता?
23 ऑगस्ट.
चला.
नाही आले काय?
हा
2 ऑगस्ट.
तू काय कारण सांगितलं बिचा?
काय नाही भाऊ, तुझं काय चाललंय काय नाही.
काही असे काय कारण देऊन आलेत नाही हे दोघं तिघं बी. हे दिन्या
हे याच्या कंपनीच्या कामानिमित्त आलंय आणि मी आणि श्याम ज्ञानेश्वरीच्या कॉलमचे कागदपत्र काढायसाठी आलो आणि हे आम्हाला भेटलं मला हिंडवाले.
कंपनीचं काम यायचे नाही नाही, तू आलास ज्ञानेश्वरीचे कागदपत्र काढायला, श्यामा आलाय तुझ्या पोटात दर्द व्हायला म्हणून.
पुढं जिना चढायला माहिती नाही तिथं लई चढावं लागणार आहे आपल्याला.
कुठं?
<laughs>
तर गाईज आमचा शनिवार वाडा फिरून झालेला आहे. आम्ही आता एक्झिट करतोय. आज शनिवार, शनिवार वाड्याला शनिवारी आल्यामुळं जामच गर्दी होती शनिवारी सुट्टीची. तर गाईज आमचा शनिवार वाडा फिरून झालेला आहे. आता आम्ही चलो दगडूशेठला आणि दगडूशेठचं दर्शन घेऊन जाणार आहे घरी. बघू आता थकलेले आहेत सध्या ते. शनिवार वाडा तर पूर्णपणे त्याने चप्पा चप्पा हिंडून पाहिलं.
तब्बल एक एक रुपया वसूल केला मध्ये, तब्बल एक एक रुपया.
हा. तर गाईज आम्ही आता आलेलो आहे दगडूशेठला. दगडूशेठचं दर्शन घेतो. दगडूशेठला पण खूप गर्दी आहे, बरीच गर्दी आहे रे सकाळी सकाळी. तर गाईज आम्ही इथून बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. मध्ये खूप गर्दी आहे त्यामुळं.